नमस्कार, मावळ चोवीस तासमध्ये आपलं सहर्ष स्वागत. मी महादेव वाघमारे. मावळ तालुक्यातील सुदवडे येथील युवती, या युवतीची आंतरराष्ट्रीय पॉवर लिफ्टिंग बेंच प्रेस स्पर्धेमध्ये निवड झालेली आहे आणि ही युवती तळेगाव दाभाडे येथील इंद्रायणी महाविद्यालयामध्ये टी वाय बी कॉममध्ये शिक्षण घेत आहे. मागील पाच वर्षापासून तिनं पॉवर लिफ्टिंगचा सराव केलेला आहे आणि या सरावामध्ये छत्रपती पुरस्कार विजेते नितीन म्हाळसकर हे प्रशिक्षक आहेत. तर त्यांनी अनेक विद्यार्थ्यांना पॉवर लिफ्टिंगमध्ये आंतरराष्ट्रीय स्तरापर्यंत पोहोचवलेलं आहे. तर या इंद्रायणी महाविद्यालयाची ही जी अत्या अत्या अत्यावत जी ही जिम आहे, या जिममध्ये ती दैनंदिन सराव करत असते. तर प्रत्यक्षात आम्ही तिच्याकडनं जाणून घेणार आहे की तिची साऊथ आफ्रिका या ठिकाणी पाच ते तेरा जुलै दरम्यान जी आंतरराष्ट्रीय पॉवर लिफ्टिंग बेंच प्रेस जी स्पर्धा होणार आहे, या स्पर्धेच्या संदर्भात तिच्याकडनं आम्ही जाणून घेत आहोत. तर या ठिकाणी मावळ तालुक्यातील सुदवडी येथील ही युवती आहे. तुझा प्रथम परिचय करून दे.
नमस्कार, माझे नाव सेजल विश्वनाथ मोईकर, राहणार सुदवडी, तालुका मावळ, जिल्हा पुणे.
बरं, तू कुठं शिक्षण घेते आता?
मी इंद्रायणी कॉलेजमध्ये टी वाय बी कॉम या या इयत्तेमध्ये शिकते.
बरं, तू पॉवर लिफ्टिंग बेंच प्रेस स्पर्धा जी आहे या स्पर्धेमध्ये केव्हापासून सराव करते आणि तुझा सराव या ठिकाणी प्रशिक्षक कोण आहे?
मी गेली पाच वर्षापासून छत्रपती पुरस्कार विजेते नितीनजी म्हाळसकर यांच्याकडे सराव करत आहे.
बरं, आता मला सांगतो आतापर्यंत कोणकोणत्या स्पर्धा जिंकलेल्या आहेत?
राज्यस्तरीय राज्यस्तरीय डिस राज्यस्तरीय स्तरीय स्पर्धा मी अनेक जिंकल्या आहे, तसेच नॅशनल व आता माझ्या आंतरराष्ट्रीयसाठी सिलेक्शन झाले आहे.
बरं, तुझे आंतरराष्ट्रीय स्पर्धेसाठी साऊथ आफ्रिका येथे निवड झालेली आहे. हा मोठा लांबचा प्रवास आहे आणि या प्रवासासाठी तू कसं आर्थिक नियोजन केलेलं आहे, काय सांगशील?
मला आंतरराष्ट्रीय जाण्यासाठी साधारण सव्वा दोन लाख खर्च आहे. तरी माझी मी शेतकरी कुटुंबातले असून आईवडील शेतीमध्ये काम करून एवढा खर्च करणे मला शक्य नाही आहे. तरी त्यासाठी मावळातील काही दानशूर व्यक्तींनी मला सहकार्य केले तर हा प्रवास माझा सोपा होईल.
बरं, आता तुझ्याकडे किती काही तू अनेक स्पर्धा खेळलेली आहे, तुझ्याकडे किती रक्कम आहे आणि नेमके किती रक्कमेची तुला गरज आहे?
साधारण आत्ता आत्तापर्यंत मा आत्ता पंचवीस एक हजार रुपये माझ्याकडे असतील, तर दोन लाखाची मला गरज आहे.
बरं, तर या ठिकाणी मावळ तालुक्यामध्ये गेल्या अनेक वर्षापासून पॉवर लिफ्टिंगमध्ये विद्यार्थी घडवण्याचं काम करणारे छत्रपती पुरस्कार विजेते नितीन म्हाळसकर आहेत. आम्ही त्यांच्याकडनं जाणून घेऊ. काय सांगाल, ही जी सेजल विश्वनाथ मोईकर आहे हिची आंतरराष्ट्रीय पॉवर लिफ्टिंग बेंच प्रेस स्पर्धेसाठी जी निवड झालेली आहे आणि तुम्ही आतापर्यंत किती विद्यार्थ्यांना असं घडवलेलं आहे?
नमस्कार. आत्तापर्यंत साधारण माझ्याकडे पंचवीस मुलं आहेत जी राष्ट्रीय राष्ट्रीय पदक विजेते आहेत. तर सेजल ही अथक परिश्रम करते. रोज ती ऊन ऊन पाऊस काहीच बघत नाही. ती साधारण पाच वाजता जिमला येते, नऊ वाजेपर्यंत जिम असते. रोज तिच्या वडिलांचा फोन येतो उशीर झाला तर, पण तरी पण ती सराव अजिबात सोडत नाही. तिला आता ती आंतरराष्ट्रीय स्पर्धेत अशी स्पर्धेसाठी तिला यश प्राप्त करायचे तिचे खूप मोठं स्वप्न आहे, पण ते स्वप्न स्वप्नच राहतं काय मला असं वाटतंय. तर तिला साधारण सव्वा दोन लाख रुपये खर्च आहे. तर तरी दानशूर लोकांनी तिला मदत करावी आणि तिला एक आपला मावळातला पुणे जिल्ह्याचा महाराष्ट्राचा झेंडा साऊथ आफ्रिकेच्या नकाशावर कोरावा असं मला खूप वाटतं आणि ती पदक जिंकून येईन असं निश्चित मला वाटतंय.
तर हिच्याबरोबर प्रॅक्टिस करणाऱ्या अनेक मुली आहेत, तरुणी पण पॉवर लिफ्टिंगच्या क्षेत्रामध्ये आहेत. काय नाव तुझं आणि तू वडगावला ग्रामदैवत पोटोबा महाराज प्रांगणामध्ये जे दगडी गोट्या उचलण्याच्या स्पर्धेमध्ये तू बैठका मारल्या होत्या, काय सांगशील?
नमस्कार, माझं नाव साक्षी रोहिदास म्हाळसकर. मी ग्रामदैवत पोटोबा महाराज मंदिर येथे शिवकालीन दगडी गोटी उचलण्याची स्पर्धा असते, त्यात मी सहभाग घेतला होता. मी पहिली मुलगी आहे जिने गोटीच्या बैठका मारल्या आणि ह्याच्यासाठी माझे प्रशिक्षक नितीन म्हाळसकर सर यांनी मला प्रोत्साहित केले होते. आणि
बरं, आता तू पॉवर लिफ्टिंगची तयारी करते, काय सांगशील त्याबद्दल?
मी पॉवर लिफ्टिंग, वेटलिफ्टिंग करते. आम्हाला सगळ्यांनाच राष्ट्रीय स्तरावरती पदक प्राप्त झाले ते आणि आमचा सराव रोज सुरू असतो.
तर मावळ तालुक्यातील दानशूर व्यक्तींना एक नम्र आव्हान करण्यात येत आहे की आपल्या मावळ तालुक्यातील सुदवडी येथील सेजल विश्वनाथ मोईकर ही तरुणी दक्षिण आफ्रिकेमध्ये आंतरराष्ट्रीय पॉवर लिफ्टिंग बेंच प्रेस स्पर्धेसाठी निवड झालेली आहे आणि तिचा खर्च सव्वा लाखाचा आहे, पण पंचवीस लाख रुपये ती पंचवीस हजार रुपये जे आहेत ते तिच्याकडे, तिच्या बक्षिसामधले पंचवीस हजार रुपये तिच्याकडे आहेत. तिला गरज आहे दोन लाखाची. तर मावळ तालुक्यातील दानशूर व्यक्तींनी जमेल ती मदत केली तर आपल्या मावळची ही कन्या साऊथ आफ्रिकेमध्ये मावळचा झेंडा नक्की फडकवून नक्की पदक घेऊन येईल असा आत्मविश्वास तिच्याकडनं वर्तवला जातोय. तर पुन्हा एकदा काय आव्हान करशील इथल्या या मावळच्या दानशूर व्यक्तींना?
माझं इंटरनॅशनल खे इंटरनॅशनल खेळण्यासाठी खूप मोठं स्वप्न आहे आणि मला जी संधी मिळाली आहे ते संधीचं मला सोनं करायचं आहे. पण माझी परिस्थिती नसल्यामुळे मला असं वाटतं की मी जाऊ शकत नाही आंतरराष्ट्रीय खेळण्यासाठी. तर मावळातील दानशूर व्यक्तींना मी विनंती करते की आपल्याला जमेल तेवढी तुम्ही मला मदत करू शकता. मी नक्कीच आपल्या मावळचं, पुणे जिल्ह्याचं नाव दक्षिण आफ्रिकेमध्ये मोठं करील, आपला झेंडा दक्षिण आफ्रिकेमध्ये रोवलील.
तर मावळ तालुक्यातील दानशूर व्यक्तींनी या तरुणीला मदत करणं ही गरजेचं आहे. तर बघूयात या तरुणीचं स्वप्न साक्षात येण्यासाठी दानशूर व्यक्तीकडनं काय मदत होते याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. मावळ चोवीस तास प्रतिनिधी महादेव वाघमारे, धन्यवाद.